Sindhudurg शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालय इथून गोवा बांबुळे इथं उपचारासाठी एकशे आठ रुग्णवाहिकेनं पेशंट न्यायचा असल्यास किमान दोन पेशंट असतील तरच एकशे आठ रुग्णवाहिका दिली जाते. दुसरा पेशंट मिळेपर्यंत पहिल्या पेशंटला आवश्यक उपचारापासून वंचित राहावं लागतंय. ही बाब गंभीर असून आमदार वैभव नाईक यांनी आक्रमक होत ओरोस इथं एकशे आठ रुग्णवाहिकेचे कोऑर्डिनेटर तसंच सिंधुदुर्ग जिल्हा शल्यचिकित्सक श्रीपाद पाटील यांना धारेवर धरलं. असा कोणता नियम आहे का, याबाबत कडक शब्दात जाब विचारला. गोवा बांबुळी इथं न्यावा लागणारा एक जरी पेशंट असेल तरी त्याला एकशे आठ रुग्णवाहिका दिलीच पाहिजे. तुमचा मनमानी कारभार इथं चालणार नाही, नाहीतर तुमची एकशे आठ सुविधा बंद करा, आम्ही पेशंटसाठी रुग्णवाहिका देतो, असं आमदार वैभव नाईक यांनी ठणकावून सांगितलं. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयात अधिष्ठाता आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांची सोमवारी तातडीची बैठक आयोजित करण्याच्या सूचना आमदार वैभव नाईक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोनवर दिल्या. जर पुन्हा अशी तक्रार आल्यास पुन्हा आम्ही इथं येऊ, असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी दिला. तर पालकमंत्री काय करतायत, त्यांनी रुग्णालयाचा आढावा घ्यायला नको का, असा संतप्त सवाल कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी केलाय.
एक पेशंट असला तर एका पेशंटला एक गाडी दिली पाहिजे उद्यापासून. एक पेशंट सिरियस चालणार नाही म्हणून, नाही तर गाड्या बंद करत आहे. आम्ही बारा गाड्या ठेवतो. एका पेशंटला एक गाडी सिरियस असला तर तुला करणार आहे की डॉक्टरांना करणार आहे?
आपण फक्त बाकीच्या कंडिशन.
अरे पेशंट चांगला तुला करणार की डॉक्टरांना करणार आहे?
डॉक्टरांनाच.
मग डॉक्टरांनी सांगितलं ना तर डॉक्टर घ्यायला पाहिजे ना. डॉक्टर मरायला पेशंट तुला करणार आहे? तुझं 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 शिक्षण काय?
एमबीए.
एमबीए झालं मग तू डॉक्टर बसणार आहे. पेशंट मग तुला कसं करणार आहे? दोन पेशंट हे म्हणतं उद्यापासून होता का नाही? तुझी बारा गाड्या घेऊन जा, आम्ही ते चोवीस गाड्या दुसऱ्या लावतो खाजगी. तू उद्यापासून पेशंट डॉक्टरनी रेफर दिला ना, ताबडतोब त्यांना एकशे आठ दिली पाहिजे जांभो याला. असं परत असता का माहिती? त्याशी पण नागेश्वर गेलो, आम्ही पण एकदा फोन केलेला, तो पेशंट येईपर्यंत थांबला. असा काही नियम आहे? असा काही नियम आहे?
हे कोण, विनायक पाटील काय?
नियम तू स्वतः नियम ठरवतोस काय?
विनायक पाटील.
तू तू स्वतः नियम ठरवतोस? मग मग तुला कसं कळलं पेशंट दोन आहेत म्हणून, एक दोघातलं एक गाडी करायचं म्हणून?
नाही नाही त्यांना जर आपण त्यांनाच विचारतो, कन्फर्म करतो.
तुला- तुला कोल्हापूरला पडणार.
मी फोन केला त्यावेळी काय सांगितलं मला? तर सूचना नाही म्हणून सांगितलं ना.
सूचना कोणाची पाहिजे त्याला?
आम्ही सांगून करतो का? डॉक्टरांनी सांगितलं नाही पण.
तुम्ही ठरवणार.
हो, तुम्ही सांगता साहेब, हे हेच सुरू आहे, हे सहा महिन्यापासून सुरू आहे. आता तुम्ही सांगता म्हणजे तुम्ही तिथे झोपलेला की काय? हो सांगा, असं कसं आहे? परवा दिवशी पेशंट होतो साहेब, परवा होत होतो की नाही साहेब झाला मग? अरे रेफर कोण करणार आहे? डॉक्टर करणार आहेत ना. मग तू सांग ना, बारा ॲम्ब्युलन्स नको म्हणून.
पेशंट काय नेलं तर काय होणार त्याचं?
एकशे आठ कशाला दिली आहे की डॉक्टरांनी ताबडतोब रेफर केल्यानंतर एकशे आठ उपलब्ध झाली पाहिजे. ह्याच्यासाठी एकशे आठ आहे ना?
अवेलेबल
केली पाहिजे, केली पाहिजे.
शासनाची
अवेलेबल नसली केली पाहिजे. मग तू मग कशाला दिली तू एकशे आठ डायल कशाला केलं?
आजपासून आपण ना सर प्रत्येक पेशंटला
डॉक्टरांनी रेफर
ह्याच्या पुढे उद्यापासून एकही तक्रार येतात का म्हणे सगळं आम्हाला इथे यावं लागेल. एक तक्रार जरी आली तरी आम्ही सोडलं. एक तक्रार येतात का म्हणे?
साहेब, जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावा सोमवारी. डेप्युटी डायरेक्टर हे दोघे हे पाहिजे.
बोलवा.
लावा कलेक्टरना फोन.
आणि मग काय ते सगळं समोर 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 समजून होतो किती दोन काय काय रखडलं ते.
डेप्युटी डायरेक्टरना फोन लावा. प्रत्येक गोष्ट इकडे हे फक्त साहेब पोस्टमनचं काम चालू आहे. इकडे पाठवून तिकडे पाठवतो. काही होणार नाही.
हे मेडिकल कॉलेज चालूच नाही अशी परिस्थिती आली आहे.
फक्त मुलांसाठी चालू ठेवलेलं आहे फक्त.
अरे बोला काय शिकतले फ्रॅक्चर झालं तर काय
जिल्हा रुग्णालय गेला कोणाकडे?
डीन साहेब, आता शिकवायला प्राध्यापक किती लागतात?
एकशे पाच तरी कमी.
किती आहेत आता इथे?
सतरा सतरा हो.
अठ्ठावीस. अठ्ठावीस. मला सांगा, काय हे उद्या डॉक्टर होणार लोक?
त्यातले
काही मला सांगा ना, काय करतायत सरकार म्हणून लोक? हे तुमची जबाबदारी जरी नसली म्हणजे पालकमंत्री म्हणा काय म्हणायला आढावा असला पाहिजे ना. एकशे पाच प्राध्यापक लागणार.
कुठे आहे साहेब? अरे सोमवारी ना आम्ही सी एस आणि डीन आहेत ना, त्यांची एक बैठक तुमच्याकडे होती आहे ना सोमवारी?
बारा वाजता.
ठीक आहे, सोमवारी बारा वाजता, सोमवारी बारा वाजता तुम्ही, हा.
Deputy director.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.